मागच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले तर आपण निर्णय केला शेतकऱ्यांना मदत करण्याचा. परवापासनं ती मदत करणं आपण त्या ठिकाणी सुरू केलं. आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी त्या ठिकाणी 5,000 रुपये, 2 हेक्टराचे 10,000 रुपये हे फरकाचे म्हणून कापूस आणि सोयाबीनच्या भावाचे टाकणं सुरू केलं आहे. आणि काळजी करू नका, याही वर्षी आमच्या शेतकऱ्याच्या कापसाला आणि सोयाबीनला उचित भाव मिळाला पाहिजे. भाव मार्केटमध्ये कमी होतोय पण शेतकऱ्यांचा भाव आम्ही कमी होऊ देणार नाही. आवश्यकता पडली तर आमचे मुख्यमंत्री पुन्हा निर्णय घेतील आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतील. पण काही झालं तरी शेतकऱ्याला कापसाचा आणि सोयाबीनचा भाव मिळाला पाहिजे, याकरता आमचं सरकार या ठिकाणी कटिबद्ध आहे. आपण 1 रुपयात त्या ठिकाणी पीक विमा दिला. एकट्या यवतमाळमध्ये 3,73,000 शेतकऱ्यांना 263 कोटी रुपयाचा विमा थेट त्यांच्या खात्यामध्ये देण्याचं काम आपण केलं.
तर मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब. मागील वर्षाच्या खरीप हंगामातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबाबत हेक्टरी 5,000 रुपयाचा निर्णय देण्याचा राज्य सरकारने घेतला होता. परंतु ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांनाच ती मिळेल अशी अट घालण्यात आली होती. मात्र आता ई पीक पाहणी करताना अनेक वेळा नेटवर्कचा अडथळा येणे, अनेक शेतकरी अशिक्षित असल्याने मोबाईलवर ई पीक पाहणी त्यांना झाली नाही, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे अनुदान यादीत नाव आलं नाही, त्यामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता होती. परिणामी सरकारने ई पीक पाहणीची अटच रद्द करावी अशी मागणी केली जात होती. आता सरकारने कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द देखील केली. आता अनुदानासाठी ई पीक पाहणीऐवजी सातबाऱ्यावर पिकाची नोंद असली तरी अनुदान मिळणार अशी त्यांनी स्पष्ट केलं. म्हणजेच आता सातबाऱ्यावर कापूस आणि सोयाबीनची नोंद असली तरी शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. तर मंडळी, हे अनुदानासंदर्भातलं छोटंसं अपडेट होतं. तुम्हाला अनुदान मिळालं की नाही मिळालं याची कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.